पूनम किचनमध्ये आपलं स्वागत आहे. frozen वाटाणा घरच्या घरी कसा करायचा, साठवून कसा ठेवायचा पाहूया. गरम पाणी बॉईल करायला ठेवायचं, त्याच्यामध्ये मीठ थोडंसं, वाटाणा ॲड करायचा. वाटाणा थोडा बॉईल होईपर्यंत, वरती येईपर्यंत वाट बघायची. तो वरच्यावर आल्यानंतर नंतर तो वेगळा काढून घ्यायचा. त्याच्यासाठी बर्फाचे तुकडे वेगळे काढायचे, आईस क्यूब घ्यायचे, थंड पाण्यात टाकायचे. वाटाणा सेपरेट काढून घ्यायचा बॉईल झाल्यानंतर आणि तो थंड पाण्यामध्ये टाकून द्यायचा. थोडं 2 मिनिट वाट बघायची. आता ते पाणी सगळं गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर सगळं पाणी जाऊन द्यायचं आणि एक ओलं कॉटनचं, एक सुका कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती ते पसरून ठेवायचं. पसरल्यानंतर त्यातलं सर्व पाणी शोषलं गेलं पाहिजे. आता पॉलिथिन किंवा छोट्या छोट्या पिशव्यांमध्ये तुम्हाला हवं तसं तुम्ही वाटाणा स्टोअर करा, भरून ठेवा आणि त्यानंतर तो फ्रीजमध्ये स्टोअर करा आणि जेव्हा हवा तेव्हा तुम्ही यूज करा. लाईक आणि सबस्क्राईब करा.